आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त सोलापूरच्या ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यावर सरदार हिरोजी इंदलकर सारथी किल्ले संवर्धन उपक्रम आणि स्वच्छता अभियान अंतर्गत भव्य स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं. सारथी आणि महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं राबवण्यात आलेल्या या उपक्रमात सोलापूर जिल्हा समन्वयक रोहित जेऊरकर आणि LLC team यांच्या नेतृत्वाखाली 100पेक्षा अधिक विद्यार्थी आणि सारथी केंद्राचे समन्वयक सहभागी झाले होते. या स्वच्छता मोहिमेदरम्यान भुईकोट किल्ल्याचा परिसर स्वच्छ करताना विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक वारसा आणि पर्यावरण जतनाचा संदेश दिला. समाजानं गडकिल्ल्यांचं जतन करण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि स्वच्छता राखण्यासह ऐतिहासिक ठिकाणांचं संवर्धन करण्यासाठी हातभार लावावा, असाच संदेश या उपक्रमातून देण्यात आला. सारथी संस्थेनं यंदा किल्ले संवर्धन उपक्रम 2025 या अंतर्गत राज्यभरातील 100हून अधिक गडकिल्ल्यांवर स्वच्छता मोहिमा राबवण्याचा महत्वाकांक्षी उपक्रम हाती घेतलाय. या उपक्रमामध्ये छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास आणि संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम अंतर्गत विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग आहे. विद्यार्थ्यांना संगणक कौशल्यासोबतच सामाजिक बांधिलकीची जाणीव आणि स्वच्छतेचं महत्व शिकवण्याचं या मोहिमेचं उद्दिष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं सुरू झालेल्या या मोहिमेमुळे राज्यभरात गडकिल्ल्यांच्या संवर्धनाची चळवळ अधिक व्यापक होण्यास मदत होईल, तसेच युवा पिढीला इतिहास जपण्याची आणि पर्यावरण संवर्धनाची प्रेरणा मिळेल, असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आलाय.